अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा आपला व्हिडिओ असा वेगळाच कसा काय आहे, कारण तुमचे शब्दच तुमचं नशीब ठरवतात आणि हे तुम्हाला माहीत आहे का? तर आजचं थंबनेल काहीतरी विशेष आणि काहीतरी वेगळं आहे. तर हो, आजचं थंबनेल विशेषच आहे, कारण बऱ्याच वेळेस आपण आपलं स्वतःचंच नशीब ठरवत असतो. आपल्या दिवसभराच्या बोलण्यातून, चालण्यातून आपलं स्वतःचं नशीब ठरत असतं आणि हा ब्रह्मांडाचा नियमच आहे. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपण काय म्हणतो दिवसभरात, म्हणजे आपले विचार, बोलण्याची पद्धत आपलं नशीब ठरवत असते. तर ते कशा प्रकारे, आता तुम्हाला प्रश्न पडला असेलच, असं कसं बरं आपले म्हणजे आपले स्वतःचे शब्द आपलं नशीब कसं काय ठरवतात? तर मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत छान आणि एकदम साधी आणि सोपी आणि मी स्वतः अनुभवलेली माहिती तुम्हाला मी आज सांगणार आहे. आणि हा हा ब्रह्मांडाचा नियमच आहे. तुम्ही जसं वागाल, जसं बोलाल, जसे विचार कराल त्याचप्रमाणे तुमच्यासोबत घडत असतं. आता आपण काय करतो बघा, आपण काय करतो, मी खूप आज दुःखी आहे, म म्हणजे माझ्या मनासारखंच काही होत नाही असे विचार करतो आणि बरोबर तसंच होतं आपल्यासोबत. आपण खूप दुःखीच राहतो आणि आपल्या मनासारखं त्या दिवशी काहीच घडत नाही आणि त्यावेळेसच आपल्याला ब्रह्मांड हे तथास्तु म्हणत असतं. त्याच्यामुळे आपण जे काही शब्द वागतो, बोलतो तस त्याचप्रमाणे आपल्यासोबत घडत असतं. त्याचप्रमाणे आपण जर म्हणलो म्हणलं की मी खूप भाग्यवान आहे, माझ्यासोबत सर्व काही चांगल्याच गोष्टी घडत आहेत, असं जर तुम्ही विचार केला तर बरोबर तुमच्यासोबत त्याच चांगल्याच गोष्टी घडणार घडणार आणि तुम्ही खूप भाग्यवान आहात असं तुमच्यासोबत सर्व काही होणार आणि त्यावेळेसच हे ब्रह्मांड तुम्हाला थ तथास्तु म्हणत असतं. त्यामुळे नेहमी चांगले विचार करा, नेहमी पॉझिटिव्ह विचार करा, कारण आपण जेवढे पॉझिटिव्ह विचार कराल, जेवढे काही पॉझिटिव्ह वेब्समध्ये बोलाल तसंच आपल्यासोबत घडलं जातं. आता बघा, समजा तुम्ही जर दिवसभरातून माझं हे मनासारखं होणार, माझे हे ही इच्छा माझी पूर्ण होणार, माझी ही इच्छा पूर्णच होणार असं तुम्ही जर पॉझिटिव्ह विचार जर केला तर तुमच्यासोबत ते पॉझिटिव्ह होणार म्हणजे होणार आणि ब्रह्मांड तुम्हाला त्यावेळेस तथास्तु म्हणणारच. त्यामुळे घरामध्ये असो, ऑफिसमध्ये असो, तुम्ही जिथं काम करत आहात तिथं असो, तुम्ही कुठेही असो, नेहमी पॉझिटिव्हच बोलायचं आहे. कधी तुमच्या तोंडातून वाईट शब्द बोलायचे नाहीत, कारण ज्यावेळेस तुम्ही वाईट म्हणसाल, स्वतःला दोष देचाल, तुम्ही जर म्हणचा म्हणाल की मी खूप दुःखी आहे, माझं भाग्य खूप मी खूप अभाग्याची आहे किंवा माझं भाग्य खूप वाईट आहे असं जर तुम्ही बोललात तर तुम्हाला हे जे आपलं वास्तू आहे तर ती वास्तू तुम्हाला तथास्तू म्हणत असते. ज्या त्याचबरोबर तुम्ही जर म्हणलात मी खूप भाग्यवान आहे, माझ्या संपूर्ण इच्छा पूर्ण होत आहेत, तर तुम्हाला ही वास्तू तथास्तूच म्हणणार आहे. त्याच्यामुळे नेहमी चांगल्या गोष्टी बोला, नेहमी चांगली सवय लावून घ्या आणि बघा तुम्ही स्वतः अनुभव अनुभवाल या गोष्टी. तुम्ही तीन दिवसाच्या आतसुद्धा ह्या गोष्टी अनुभवू शकचाल जर तुम्ही विश्वास ठेवून जर या गोष्टी केल्या तर. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आणि फक्त तुमची जी काही इच्छा आहे किंवा जे काही तुमची समजा काहीतरी अडचण असेल त्याच्यातून मार्ग निघावा असं तुम्हाला वाटत असेल किंवा समजा तुमच्या पैशाची काय कामं असतील ती व्हावी असं वाटत असेल तर नेहमी तुम्ही पॉझिटिव्ह विचार करायचा. नेहमी तुम्ही ब्रह्मांडाला, ह्या आपल्या ब्रह्मांड जे आहे त्यांना thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड असं तीन वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्ही हा जो मी तुम्हाला आता सांगत आहे, तुम्ही हे जर नेहमी पॉझिटिव्हमध्ये जर बोललात म्हणजे माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you ब्रह्मांड, माझी ती इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you ब्रह्मांड. आणि बघा असं ज्यावेळेस तुम्ही पॉझिटिव्ह बोलचाल, पॉझिटिव्ह विचार करचाल आणि त्यावेळेस तुमच्यासोबत नेहमी पॉझिटिव्ह आणि चांगलंच घडेल. आणि जशी तुमची इच्छा आहे, जसं तुम्हाला वाटतं तुमच्यासोबत असं घडावं तर सेम तसंच तुमच्यासोबत घडणार. फक्त तुम मन हे स्थिर असायला पाहिजे, एका गोष्टीवरच अटल पाहिजे की हां मी असा विचार करत आहे तर माझ्यासोबत हे असंच घडणार, मी पॉझिटिव्ह विचार करत आहे तर माझ्यासोबत हे पॉझिटिव्हच घडणार, असं नेहमीच चांगले विचार करा. ज्यावेळेस तुम्ही चांगले विचार करचाल त्यावेळेसच तुमच्यासोबतही चांगलंच घडू लागतं. त्यामुळे नेहमी चांगले विचार करा, चांगलं बोला आणि चांगलंच तुमच्यासोबत घडणार हे शंभर टक्के काय तर एकशे एक टक्का खरं आहे. आणि जर समजा तुम्हाला एक इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल, तुमच्या मनासारखं काही व्हावं असं तुम्ही तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला छान असा मी उपायसुद्धा सांगणार आहे. मग त्या उपायाला तुम्ही काहीही म्हणा, बघा आता स्वामी सेवेतून म्हणा किंवा काहीतरी बरेच जण वेगवेगळी नावं देतात ह्याला, तुम्ही त्याप्रमाणे म्हणा, पण खूप छान अशीचा आणि चमत्कारीच हा उपाय समजा तुम्ही. तुम्हाला काय करायचं आहे, एक वही घ्यायची आहे आणि तीन दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जी काही तुमची इच्छा असेल ती तीन दिवस तुम्हाला ही इच्छा एका वहीमध्ये लिहायची आहे. मग यासाठी तुम्ही लाल पेन घ्या किंवा निळा पेन घ्या, शक्यतो लालच पेन घ्या. आणि पहिल्या दिवशी तुम्हाला तीन वेळेस ही तुमची इच्छा लिहायची आहे, ती मी पॉझिटिव्हच लिहायची आहे ही तुम्हाला इच्छा. तर ती कशी ती तुम्हाला सांगते.
आता बघा, हे तुम्ही दररोज एकवीस वेळेससुद्धा लिहू शकतात. म्हणजे एका पानावर दररोज एकवीस वेळेस तुम्हाला तुमची इच्छा लिहायची. समजा बघा, मला माझ्या मनासारखी नोकरी लागली आहे, धन्यवाद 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 किंवा thank you thank you thank you universe किंवा ब्रह्मांड असं तुम्हाला लिहायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही हा उपाय तीन दिवसाचा सुद्धा करू शकतात. पहिल्या दिवशी बघा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पहिल्या दिवशी हा उपाय तीन वेळेस लिहायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा उपाय सहा वेळेस लिहायचा आहे आणि तिसऱ्या वेळेस तुम्हाला हे वाक्य नऊ वेळेस लिहायचं आहे. म्हणजे तीन सहा नऊ असा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. खूप म्हणजे खूप छान असा हा उपाय आहे आणि आपल्या ब्रह्मांडाच्या कृपेने, या ब्रह्मांडाच्या साक्षीने आणि ह्या ब्रह्मांडाच्या नेहमी पॉझिटिव्ह विचार करण्याने आपल्याला जे काही हवं आहे ते ब्रह्मांड तुम्हाला देणार म्हणजे देणारच. शंभर टक्केच नाही तर एकशे एक टक्का तुमची जी काही इच्छा आहे ती हे ब्रह्मांड पूर्ण करणारच करणार. फक्त पॉझिटिव्ह विचार ठेवायचा, नेहमीच पॉझिटिव्ह बोलायचं, नेहमीच पॉझिटिव्ह विचार करायचं की हां माझ्यासोबत चांगलंच होणार. असं नाही करायचं की माझ्यासोबत खूप वाईट होतं, माझ्यासोबत खूप खूप वाईट वागतात किंवा मी मी खूप माझं भाग्य खूप खराब आहे, नशीब खूप खराब आहे, असं अजिबात निगेटिव्ह विचार करायचे नाहीत, निगेटिव्ह बोलायचं नाही. नेहमी पॉझिटिव्ह बोला, तसंच तुमच्यासोबत घडलं जाईल आणि तसंच तुम्हाला तुमचं नशीब ठरलं जाईल. त्याच्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह बोला, पॉझिटिव्ह विचार करा, त्याचबरोबर म्हणजे तसंच तुमच्यासोबत नेहमी घडेल. त्यामुळे जे काही तुम्ही वाक्य लिहिणार आहात तर तेच झालं आहे या पद्धतीने लिहायचं आहे. तुम्हाला माझी मनासारखी नोकरी लागली आहे, माझं मनासर जोगं काम झालेलं आहे, मला एवढे पैसे मिळालेले आहेत, माझं हे काम, मला माझं स्वतःचं घर झालं आहे, अशा प्रकारे नेहमी पॉझिटिव्ह विचार करा आणि बघा नेहमी तुमच्यासोबत पॉझिटिव्ह होईल. त्याचबरोबर घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह वाक्य बोला, पॉझिटिव्ह विचार करा, चांगले वाक्य बोला आणि त्या जे काही तुमचे शब्द आहेत, तुमचं जे वाक्य आहे त्याप्रमाणेच तुमचं नशीब ठरतं. तर अशीच एक छोटी आणि साधी एकदम माहिती आहे आणि याबद्दल जर तुमचे काही प्रश्न असतील तर प्रश्न नक्की कमेंटद्वारे विचारा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.